नमस्कार मित्रांनो, कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. कालच्या व्हिडिओमध्ये काय काय बनवलं आहे तुम्हाला दिसलंच असेल. तर आजचा व्हिडिओ त्याच्यापेक्षा थोडासा भारी आहे आणि मस्त. आज आम्ही काय बनवणार आहे हे पण तुम्हाला दाखवतो. काल आम्ही खारी बुंदी आणि शंकरपाळ्या हे दोन गोष्टी बनवले होते. आज आम्ही काय काय बनवणार आहे का?
आज बनणार आहे बेसनचे लाडू, करंजा.
आज बेसरमाचे लाडू आणि करंजा.
बेसनचे लाडू, बेसन.
कशाचे? बेसरवा नाही का, बे बेसनचे लाडू.
हम्म.
तर लाडू बनण्याची तयारीच्या मध्ये आत्ता सध्याला तिनं करंजा करण्याची तयारी चालू आहे. थोडं बघून घ्या तुम्ही बी. लाटो लाटो
लाटत नाही, तिंबत आहे पीठ.
पर तिंबा तिंबा. अरे बापरे, दोन एक थोडस तिंबली की लगी गरम झालं बाबा हिला.
नाही गरमी व्हायला लयच.
काय गरमी व्हायला?
या मस्त आज करंजा आणि बेसनचे लाडू हा हे दोन पदार्थ आज मी बनवले.
कालचे बी तूच बनवली होती.
हा मीच बनवले ते. आणि नाही करत.
मी काहीच करत नाही. माझं कधी तर कौतुक करत जा.
काय केलं तुम्ही?
काय केलं म्हणजे काल अर्ध्याच्या वरी मीच केला सगळं.
बाई
का बाई बाई ना बाई, खरंच म्हणायचे काय, त्यांना माहित आहे कोण करते काय नाही.
खरंच म्हणायचे सगळे.
हा बरोबर आहे का नाही? सगळ्यांना माहित आहे.
हम्म
ज्या घरामध्ये दोघंच असतात ना, असं पुणे मुंबई सिटीला राहते तर त्यांच्या मालकांना सगळं करावं लागते.
हम्म हम्म
फक्त भांडे सोडून सगळंच करावं लागते.
ग बसा तुम्ही. काय मग घासून घ्या मग तेवढे भांडे.
नको बाबा,
मग
पण खायला तर करतो का नाही मी?
हम्म खायला आज तुम्हीच करणार आणणार आहे आज बायकोसाठी.
हा काय पार्सल आणाय पैसे?
बोनस झाले ना आज.
हा हा बोनस झालं की लगेच पाहिजे का?
काय
बोनस झालं एकोणीस रुपये.
खोटं नका बोलू, सर पण बघते तर. असं खोटं नाही बोलायचं.
नाही, आमचे साहेब बघितले काय म्हणणार, साहेबांना माहित आहे एकोणीस नाही वीस रुपये दिला म्हणते.
तर चला, हे झालेलं आहे आपलं करंजाचं पीठ मळून. आणि इथं मी बाकूर करून पण ठेवलेलं आहे इथं मस्तपैकी.
ते काय आहे?
बाकूर म्हणजे खोबर आणि इलायची टाकली याच्यामध्ये आणि साखर.
साखर बी म्हणजे मधलं करंजाच्या मधलं खोबऱ्याचे आहेत का करंजा?
मस्त आता करंजा, हां करंजा मस्त बनवून घ्यायची. हो, खोबर, साखर, इलायची, रवा टाकले नाही मी.
कधी केलीस ते?
हे मिक्सरमध्ये काढले होते दुपारी.
हुशार झालीस की तू.
मग
का आज बोनस होणार आहे म्हणून करून ठेवली सगळं?
<laughs> बोनसचा विषय काय हो, बोनस काय. आता हे मस्त इकडे ठेवायचं साईडला, तोपर्यंत पीठ छान असं मऊ होते. मग तोपर्यंत काय करायचं आपल्याला, कढई ठेवायचं आहे. आता कढई ठेवून हा आहे आपला बेसन. तर आपल्याला बनवायची बेसनचे लाडू. मग बघा, आणि तुम्ही पण हां बेसन लाडू.
बेसनचे लाडू ना? हां बरोबर. तूप लागते ना त्याला?
हम्म आहे ना तूप आपल्यापाशी.
बरं आहे बाबा, तुमची मज्जा आहे आता.
माझी मज्जा आहे ना करून करून इथं.
मग अर्ध तूच खाणारीस, अर्ध मी खाणार आहे.
तुमची खायची मजा, तुमची खायची फक्त मजा आहे ना.
काय खायची मजा?
हम्म.
मला बी काम करावंच लागते की.
काय करता तुम्ही आता?
आता ते लाडू बनवाय मला लागतेच की गोल गोल.
पीठ बघू द्या की काय करता. मी दाखवतेच तुम्हाला की लाडू आणि बनवतेत का नाही.
आता ते तू बरोबर कट करून व्हिडिओ तेवढा टाकलीस तर, मी केलेलं दाखवलीच नाहीस तर
नाही टाकत तसं. नाही नाही तसं नाही करत काय तर.
सांडलीस इथं.
नाही थोडंसं सांगू. लायटर कुठे गेलं?
थोडंसं कसं दोनशे ग्राम गेलं वाया.
लायटर कुठे गेलं इथलं?
लायटर आत्ताच मी सिगरेट पिऊन कुठं तरी ठेवले बघ.
सिगरेट कधीपासून प्यायला लागलं?
लायटरनं सिगरेट पेटवतात का? चालेल बाबा, बघू आता काय काय करते ना, दाखवतो मी तुम्हाला सगळं. तर अशा प्रकारे हा बेसनचं पीठ ताटामध्ये घालून तिनं ठेवली आहे. आता बघू पुढचं काय करायला ना. अरे देवा रे देवा, काय ते
या एक नवीन स्टाईल मध्ये करंजा.
मी भांड नाही म्हणून
नाही हाय भांड, पण उगा ट्राय करण्यासाठी केली.
ते रील्स बघून तुम्ही पागल झाला.
हम्म.
रील्स बघायचं आणि करायचं का?
हम्म.
करंजी पहिलं काय केलीस, लाटून घेतलीस का?
हो लाटलं.
हम्म. आता
हे द्या की हो, मी झोपू का आता?
काय देऊ?
मला लय गरमी व्हायला लागली हो. गॅस पाहिजे होता.
अरे बाबा.
नाही ग. कशाला करू काही कळणार सध्या. वाटी देता का मग? गोलवाली द्या.